तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
मुर्तीजापूर तालुक्यातील उमा प्रकल्प 100% भरला. रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांच्या आशा पल्लवी. मुर्तीजापूर तालुक्यातील उमा प्रकल्प सद्यस्थितीत 100% भरला आहे. त्यामुळे तालुका परिसरातील 57 गावे पाणी पुरवठा योजनेचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला असून येणाऱ्या रब्बी हंगामासाठी प्रकल्पातून शेतीसाठी पाणी पुरवठा होणार असल्याने शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. या प्रकल्पातून पाणी पुरवठा होणाऱ्या कंझरा परिसरातील राजुरा घाटे, निंबा, किनखेड, हदगाव, आरखेड, बाळापूर, कंझरा, मोहखेड, रामखेड इत्यादी गावांमधील उमा प्रकल्प भागदार शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. उमा नदी धरण परिसरातील काल झालेल्या मुसळधार पावसामुळे उमा प्रकल्प 100% भरला असून नदीकाठच्या गावांना उमा प्रकल्प प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, मूर्तिजापूर.